The thirtieth of April, twenty twenty-five.
आजच्या दिवसाची सुरुवात जरा लवकरच झाली होती, म्हणजे पाच वाजायच्या दरम्यान मी उठले होते, कारण आज खूप घाई होती, कारण आज होती Akshay tritiya.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे Akshay tritiya, तर माझ्याकडून तुम्हाला सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळपासून खूप तयारी केली अक्षय तृतीयाचे, सगळं साजरं वगैरे केले, सगळं सेलिब्रेट केले Akshay tritiya, पितरांना जेव वगैरे घातले. तर ते कसं, तर तुम्ही पहा, म्हणजे मी यानंतर क्लिप ॲड करून देते, ते अगोदर पहा, मग आपण बोलू.
सकाळी सकाळी उठल्यानंतर अगोदर पुरण पुरणाच्या डाळ लावून दिली आणि साईडला लगेच मा आमटीचा मसाला वगैरे वाटून घे म्हणजे भाजून घेते आणि त्यानंतर लगेच वाटून पण घेतला होता मी. तर इथे दोन तीन कांदे भाजते, त्याच्यातच मी खोबरं पण टाकलं आहे, साईडलाच आलं लसूण कोथिंबीर वगैरे हे काढून घेतलं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय खिडकीतून थोडं थोडं उजडायला पण लागलेलं होतं. आणि माझं मी आज ना थोडंसंच टाकलं होतं पुरण अगदी, कारण अहो म्हणले होते मी नाही काही जास्त खाणार नाही वगैरे, मग मी फक्त शंभर ग्रॅम डाळ घातली होती पुरणासाठी, कारण एक तर उन्हाळ्याचं जेवण पण जास्त जात नाही आणि त्यात गोड आम्ही सध्या अवॉइडच करतो आणि आम्हाला आम्हाला दोघांना पण पुरण एवढं काही जास्त आवडत नाही, पण हे सणासुदीला करावंच लागतं, त्यामुळे करावंच लागणार होतं मला. आणि पुरण शिजलं होतं, साईडला काढून ठेवलं मी ते थंड होण्यासाठी. आणि त्यानंतर मग इथं आमटीची पण फोडणी देऊन घेतली. सगळ्यात अगोदर तेलात जिरे तडतडू दिले, त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घातला आणि आमटीचा मसाला जो मी करून ठेवला होता तो पण घातला. आणि एवढा स्वयंपाक करून, एवढा कमी स्वयंपाक करूनसुद्धा ना तुम्हाला खोटं नाही सांगत, दुसऱ्या दिवशीसुद्धा उरले. म्हणजे आज मी एडिटिंग करते ना, तर आजसुद्धा मी आम्ही तेच शिळं खाल्लं आहे. पण काय करणार, हे पुरणाचा स्वयंपाक असतोच ना, खूप पुरवला जातो इतका, म्हणजे कितीही थोडा केला ना तो जास्तच राहा होतो. तर या ठिकाणी आता आमटीचा मसाला वगैरे परतून झाला, त्यामध्ये सुके मसाले घातले, लाल मिरची, काळा मसाला, हळद वगैरे ते सगळं, आणि मस्त आमटीला आमटीमध्ये येळवणी घातली. आणि त्यानंतर मग आता आमटी इथं उकळायला ठेवून देते मी साईडला. खरंच खूप छान झाली होती आमटीची टेस्ट पण छान झाली होती आणि म्हणजे वासावरून तर मला त्या तेव्हाच कळत होतं. आणि मेन म्हणजे माझी आमटी ना खरंच सगळ्यांना आवडते आमच्या इथेसुद्धा, तर खरंच छान झाली होती आमटी. त्यानंतर पुरण परतवायचं होतं, मग त्यासाठीच मी इथे विलायची कुटून घेते. विलायचीबरोबरच मी त्या त्यामध्ये थोडीशी अगदी थोडीशी बडीसोप घातली आणि टेस्ट खूप छान येते पुरणला. तर मी दरवेळेस वेगळ्या वेगळ्या टेस्टचं पुरण करत असते. तर या ठिकाणी आता हे कुटून घेते मी छान बारीक. आणि त्यानंतर मग लगेचच कढई पण ठेवली होती आणि कढईमध्ये डाळ घातली, थोडासा गूळ घातला, म्हणजे डाळीच्या प्रमाणातच मी एकशे वीस ग्रॅम डाळ घातली होती, त्यातली शंभर ग्रॅम मी पुरणला ठेवली आणि वीस ग्रॅम याची आमटीला काढली होती. तर मी शंभर ग्रॅमच गूळ पण घातला आणि ते छान दोघं एकजीव होईपर्यंत परतवून घेतलं. गूळ डाळ गुळामध्ये डाळ छान शिजवून घेतली आणि इथं पाहू शकता मस्त पुरण रेडी झालेलं आहे. आणि पुरणात असा चमचा उभा राहिला ना, याचा अर्थ की आपलं पुरण छान झालं आहे. त्या क्षणी गॅस बंद करून टाकायचा आणि लगेचच पुरण का म्हणजे हे चाळणीतून काढायला घ्यायचं. त्याचबरोबर इकडे साईडला आमटी पण छान उकळत होती, मस्त कोथिंबीर कट करून टाकली आमटीमध्ये आणि त्यानंतर आमटीचा पण गॅस बंद करून टाकला. पुरणाच्या स्वयंपाकात पुरण आणि आमटी झाली ना तर सगळ्यात मोठं काम झाल्यासारखंच असतं. साई साईडलाच मी कुकरमध्ये भात पण टाकला होता शिजायला, त्यानंतर पुरण पण चाळणीतून छान गाळून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता विलायची आणि जे बडीसोपचे कण होते ते आपोआप वरती राहतात आणि जे मेन भाग असतो ना तोच खाली जातो. तर या ठिकाणी पुरण पण सगळं झालं आहे माझं दळून. तर थोडं होतं ना म्हणून मी याच चाळणीत दळलं होतं, नाहीतर मोठ्या चाळण्या पण आहेत माझ्याकडे, दोन आहेत, पण थोडं होतं म्हणून दळलं यात. मग त्यानंतर मग आंब्याचा रस करायला घेतले आणि खरंच सांगते, खरंच खूप एक्सायटेड होते मी आंब्याचा रस करण्यासाठी, कारण एक वर्षानंतर आंब्याचा रस करत होते. आणि आमच्या इथं सीझनचा पहिला आंब्याचा रस अक्षय तृतीयेलाच होतो, कारण Sasu sasre नाही आहेत, तर त्यामुळे त्यांना खाऊ घातल्याशिवाय आपल्याला खाण्याची परमिशन नसते. त्यामुळे आम्ही अक्षय तृतीयेला अगोदर त्यांना खाऊ घालतो आणि मगच आम्ही आंब्याचा रस खातो. रविवारीच बाजारातून आणले होते आंबे, कारण आपण बाजाराला जाताना पण पुढच्या आठवड्यात काही सणवार आहे का, काय काही गरज लागणार आहे हे बघूनच जातो आणि ते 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 बघूनच मी पण गेलते. मला माहीत होतं अक्षय तृतीया आहे, त्यामुळे आंबे वगैरे आवर्जून आणले होते. आणि इथे ना आता आंब्याचा जे पल्प आहे ना तो काढून घेते मी चमच्याच्या साहाय्याने. मी आंब्याचा रस असाच करते, म्हणजे जेव्हापासून मी आंब्याचा रस करायला शिकले ना तेव्हापासून असाच करते. ही माझ्या मावशीची ट्रिक आहे, म्हणजे माझी मावशी अशी करायची आणि तिनेच मला शिकवलं होतं आणि मी तीच ट्रिक फॉलो करते, मला पण तीच आवडते. नाहीतर माझी मम्मी वगैरे ते ना अगोदर पिळून करायचे, पण मग मी माझ्या मावशीच्याकडे सुट्टीत जायचे ना तर त्यां म्हणजे मी जे काही काम शिकले ना माझ्या मावशीच्याच घरी शिकलेले, मम्मीच्या घरी मी जास्त काही काम करतच नव्हते. तर चला असो, ह्या झाल्या माझ्या <laughs> जुन्या आठवणी. तर आता इथे ना आंब्याचा सगळा पल्प मी अशा पद्धतीने काढून घेते आणि कोयचं पण पल्प ना मी चाकूने काढत असते, म्हणजे चाकूने लवकर निघतो, चमच्याने निघत नाही कोयीचा, फक्त हे साईडचे असतात ना हेच निघतो चमच्याने छान. आणि आंबे छान होते, टेस्ट पण छान होते आंब्यांची आणि पटपट निघत पण होता त्याचा पल्प. आणि आता या ठिकाणी ज्युसरच्या भांड्यामध्ये मी सगळा पल्प टाकून घेतलेला आहे आणि तो मस्त ग्राइंड पण करून घेतला आणि छान असा घट्टसर मँगो ज्यूस निघाला आहे, तुम्ही पाहू शकताय. पण एवढा घट्ट तर आपण खात नाही. मग मी काय केलं, जे त्याची का कोय आणि जे साली होत्या ना त्यात पण मी थोडंसं पाणी टाकलं आणि त्यात पण बराचसा रस निघतो. तर तुम्हाला आता मी दाखवते किती रस निघतो आहे बघा. हे म्हणजे ह्याला खरडून काढल्यानंतरसुद्धा एवढा रस निघू शकतो, हे खरंच एक आश्चर्याचीच गोष्ट आहे, कारण आंब्यामध्ये खरंच खूप रस असतो. तर आता मी ना हे काढून घेते सगळ्याचा रस आणि त्यामध्ये नंतर मग साखर टाकायची राहिली अजून आंब्या हे रसामध्ये, त्यामुळे मग मी ह्या पाण्याच्या ह्याच्यातच मग साखर मिक्स करून त्या रसमध्ये ॲड करून देईल. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाणी अगदी थोडं होतं पण रस बघा किती निघाला आहे, बराच निघाला आहे. त्यामध्ये मी त्यामध्ये ते ज्यूसरच्या भांड्यामध्ये ते परत टाकलं आणि थोडासा रस पण टाकला जो पहिला काढलेला होता तो. नंतर साखर टाकली आणि हे सगळं छान परत मिक्सरमधून काढून घेतलं. आणि इथे पाहू शकताय मस्त असं आता आपला आमरस रेडी झालेला आहे. मी त्यामध्ये हे घालते आणि तुम्ही पाहू शकता किती घट्ट झाले. आणि मेन म्हणजे हे ज्युसरच्या भांड्याला पण भरपूर लागलं होतं, तर मग त्या प ते काढायची पण मी एक ट्रिक केली आहे. दूध टाकायचंच होतं मला आंब्याच्या रसमध्ये, तर मी ते दूध अगोदर याच्यात घातलं आणि मग ते सगळं असं गोल गोल फिरून घेतलं, म्हणजे त्या दुधाबरोबर आंब्याचा रससुद्धा पातेल्यात पडेल म्हणून, कारण नाहीतर मग मला परत सेपरेट पाणी घालावं लागलं असतं ह्या ज्युसरच्या भांड्यामध्ये. म्हणून मग हे अशी ट्रिक केली मी, कारण मला खूप जास्त रस नव्हता बनवायचा, म्हणजे खूप जास्त पातळ नव्हता बनवायचा आणि जेवढा झाला तेवढा मला भरपूर होता. एक किलोचे आंबे होते हे म्हणून. आणि आता या ठिकाणी ना यातलं हे दुधामध्ये सगळं मिक्स झालं, यातला पल्पसुद्धा, आणि तो पण मी आता आंब्याच्या रसात घालून घेतला आणि मस्त त्याला आता मिक्स करून घेते. आता या ठिकाणी हे मिक्स मिक्स करून झाल्यावर म्हणजे झाला आपला आंब्याचा रस. त्यानंतर मी तो फ्रीजमध्ये ठेवला थंड होण्यासाठी आणि मग पुरणपोळ्या करायला घेतल्या. तर मी थोड्याच करत होते अगोदर, छोटे छोटे ने नैवेद्य लाटून घेतले आणि त्यानंतर बाकी हे चार पाचच पुरणपोळ्या होणार होत्या, तेवढ्या म्हणजे नैवेद्यापुरत्याच करायच्या होत्या आम्हाला, तर मी चपात्याच करणार होते. आणि पुऱ्या पण काही केल्या होत्या आंब्याच्या रसासोबत खाण्यासाठी. तर या ठिकाणी आता पुरणपोळी लाटून घेते मी. सगळ्या पुरणपोळ्या करून घेतल्या, त्यानंतर लगेचच थोड्याशा पुऱ्या पण लाटून त्या पण तळून घेतल्या, कारण आमरसाबरोबर पुरी पण छान लागते म्हणून केली होती मी. आणि तेल गरम होतच तर म्हटलं चला कुरडई पण तळून, म्हणजे जे तळणाचे काम आहे ते पण करून घ्यावे. मग कुरडई पण तळून घेतली, त्याचबरोबर नाचणीचे पण थोडेसे पापड तळून घेतले. आणि यावर्षी मी उडदाचे पापड घरी लाटलेले आहेत ना, त्यातलेच काही पाच सहा घेतले होते मी तळायला, तर तुम्ही पाहू शकता मस्त असे ते पण तळून झाले. त्यानंतर मग उभ्या आकाराने कांदे कापून ठेवले होते आणि त्याला मीठ लावून ठेवलं फक्त, ते लगेचच त्याचे भजे मी तळून नाही घेतले, कारण भजे मला गरम गरम तळायचे होते. मग आत्ता फक्त मीठ लावून ठेवलं, नंतर त्याला बेसन पीठ वगैरे मिक्स करून ठेवलं ना, मग गरमागरम कांदे भजे रेडी होतात विदाऊट पाण्याचे. त्यामुळे आत्ताच फक्त कांद्याला मी मीठ लावून ठेवलं.
हॅलो, तर माझा सगळा स्वयंपाक झाला आहे आता. कांद्याला मीठ पण लावून ठेवलं आहे आणि भजे ना मी कांदा भजे करणार आहे ना, तर ते जेव्हा जेवायला येतील ना Pitru तेव्हाच मग करायला घेईल, कारण ते गरम गरमच चांगले लागतात. बाकी सगळा स्वयंपाक झाला, टोटल रस पुरणपोळी सगळं सगळं झालं आहे. आता ना मी घरातलं आवरते. माझ्या डोळ्याची सूज अजून काही कमी झाली नाही आणि ठणक पण कमी नाही झाली. मी गोळ्या घेतल्या होत्या काल, पण नाही झाली. पण त्याचा दोन ह्याचा कोर्स आहे, तर तो कंप्लीट झाल्यावर बघून जर नाही राहिलं तर मग नक्की मी दवाखान्यात जाऊन येईन, कारण मला सहन नाही होते, खूप दुखतं तो डोळा. तर चला आता बाकीचं घरातलं पटपट पटपट आवरून घेते. आणि आत्ता वाजलेले आहेत आठ, माझा आठ वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक झाला. मी लवकर का केला, कारण आहोंना ऑफिसला जायचं, त्याच्या अगोदर मग ते सगळं जेवण वगैरे करून दहा अकरा खूप जा झालं तर अकरा वाजेपर्यंत मला सगळं आवरायचं आहे, त्यामुळे मग मी केलं आहे. आणि बाकीचं सगळं आव आवरून घेते मी पटकन. आणि हे आवरले पूजा वगैरे. मला तो Akshay kalash असतो ना अक्षय तृतीयेला, तर तो पण ठेवायचा आहे देवासमोर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, तर तो पण मी तुम्हाला पुढे दाखवेल. तर चला व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला मी घेते आवरून पटपट सगळं कामं, आणि जेवढं जमेल तेवढं तुम्हाला दाखवते पण. सुंदर दिसतोय, मस्त आहे मोठा.
हम्म. हम्म.
खालीच सोडा ते लटकन. हां सोडा, विठ्ठलाच्या आणि गाईच्या मधून.
हम्म.
भारी.
माझं सगळं आवरेपर्यंत आहो गेले होते मार्केटमध्ये आणाय सगळं सामान आणायला, म्हणजे हार, फुलं आणि प्लस खरबूज पण राहिलं होतं माझं आणायचं, तर ते खरबूज पण आणायला सांगितलं मी. आणि ते करा केळी ते आजच्याच दिवशी खरेदी करायचे असतात, म्हणजे शुभ असतं ते अक्षय तृतीयेच्या दिवशी माठ खरेदी केलेलं. म्हणूनच मे बी ही प्रथा लागलेली असावी की अक्षय तृतीयेच्या दिवशी ते करा केळी खरेदी करावं लागतं. त्यामुळे मी ते अगोदर नव्हतं आणून ठेवलं, आजच आणायला सांगितलं होतं आहोंना. आणि मग अण्णा आईंच्या फोटोसाठी आणि स्वामींच्या फोटोसाठी सुद्धा आहोंनी हार आणला होता. आणि देवपूजेसाठी फुलं वगैरे पण आणले होते. तर आता इथं ना अण्णाईंच्या फोटोला सुद्धा हार घालून घेतला आहे आहोंनी. आणि त्यानंतर मग मी देवपूजा पण करून घेतलेली होती, फक्त फुलं व्हायचे राहिले होते, मग ते आहोंनीच वाहिले आल्यावरती. आणि मग आता माझे धूपदीप पण मी ओवाळून घेते, कारण मला हे करायचं आहे, Akshay kalash मांडायचा आहे ना देव्हाऱ्यासमोर, तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तो मांडला जातो. मी यावर्षी पहिल्यांदाच मांडतीये, पण च म्हटलं चला आहे सगळं घरात साहित्य अवेलेबल होतं म्हणून मांडते, जर नसतं तर मग नाहीच मांडत आपण. पण म्हटलं आहे दि दिवस पण चांगला आहे, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो अक्षय तृतीयेचा, तर त्यासाठी. तर खाली मी एका डिशमध्ये ना तांदूळ घेतले, त्या तांदूळाची पूजा केली म्हणजे हळदी कुंकू वाहून, आणि त्यावरती हा मोकळा तांब्याचा कलश ठेवला आहे आणि त्या कलशची पण हळदी कुंकू वाहून पूजा करून घेते. तर हे म म्हणजे त्यामध्ये आपल्याला सगळं हे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी जे जे साहित्य आहे ना ते भरायचं असतं. तर अगोदर ना मी अर्ध्या कलशमध्ये तांदूळ भरून घेते आणि नंतर अर्धे तांदूळ तसेच ठेवलेत आणि नंतर त्यामध्ये सगळं जे साहित्य आहे जसं की सात पिवळ्या कवड्या, सात लवंग, सात विलायची, एक सुपारी, अजून सोन्याचं अंगठी, चांदीचं नाणं, एक एक रुपयाचे कॉईन असं हे सगळं टाकते मी त्यामध्ये. तर अगोदर मी कवड्या टाकल्या, त्यानंतर विलायची टाकले सात, त्यानंतर लवंग सात, त्यानंतर एक सुपारी टाकली आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घेतले हे सगळं टाकल्यानंतर. आणि त्यानंतर परत मी त्यावरती म्हणजे ते सगळं झाकण्यासाठी तांदूळ घातलेत, अख्खा कलश भरेपर्यंत तांदूळ घालायचे. आणि मग त्यावरती परत जे चांदीचा कॉईन असतो ना ज्याच्यावरती लक्ष्मी वगैरे असते आपल्याकडं, म्हणजे चांदीच्या कॉईनवर लक्ष्मीचंच चित्र असतं, तर तो चांदीचा कॉईन ठेवला आहे, त्या त्यावरती सुद्धा हळदी कुंकू वाहून घेते मी आणि त्याची पूजा केली. त्यानंतर त्याच्या साईडला सोन्याची अंगठी ठेवली, त्याच्यावरती सुद्धा हळदी कुंकू वाहून घेतलं, म्हणजे स चांदी आणि सोनं हे लक्ष्मीचं प्रतीक आहे ना म्हणून. आणि त्यानंतर मग जे एक एक रुपयाचे कॉईन होते, तर हे टोटल सात रुपये होते पण पाच कॉईन होते, दोन दोनचे दोन होते त्यामध्ये. आणि ते ते पण ठेवून घेतले, त्याची पण पूजा वगैरे करून घेतली मस्त आणि त्याच्यावरती फूल वाहिलं. आणि हा आपला अक्षय अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी Akshay kalash मी इथे मांडलेला आहे. त्याला धूपदीप ओवाळून घेतलं, म्हणजे तुपाचा दिवा ओवाळला, धूप ओवाळलं आणि इकडे तेलाचा दिवा तर लावलेलाच आहे. आणि त्यानंतर त्याचं दर्शन घेतलं आणि लक्ष्मी मा मातेला प्रार्थना केली की माझ्या घरात असंच सुख समाधान नांदू दे, अखंड लक्ष्मीचा वास असू दे, अशी प्रार्थना केली. त्यानंतर आहोंनी सुद्धा डोकं टेकून घेतलं, पिल्लूने सुद्धा तिथे नमस्कार करून घेतला. आणि त्यानंतर मग आता बाकीचं जे राहिलेलं आहे ना ते काम मी करून घेते. त्यानंतर अण्णाईंच्या फोटोच्या तिथे करा केळीचं पण पूजन करून घेतलं. तर मी इथं आहोंना सांगत होते पाच रेषा ओढायच्या, तर त्यांनी तीन तर एक शेजारी शेजारी ओढून टाकल्या. तर असं त्यांना काही एवढं यातलं माहिती नाही आहे. मी जसं जसं सांगत होते तसं तसं त्यांनी केलं. कराकेळीचं पूजन केलं, त्यावरती खरबूज ठेवलं आणि ह्या कराकेळीमध्ये ना वाळा पण घातलेला होता, म्हणजे ते देतात ते बरोबर जिथे तिथं भेटतं ना तिथं देतात ते. त्यानंतर भजे तळायचे राहिले होते, नैवेद्याचे ताटं बनवायचे होते, त्यामुळे मग मी अगोदर भजे तळून घेतले नैवेद्यापुरतेच, एकच घाणा काढला आणि बाकीचं मग Pitru जेवायला आले ना मग परत काढला, कारण हे भजे ना खरंच गरम गरमच छान लागतात मग, म्हणून ते तळून ठेवण्यात काहीच अर्थ नव्हता.
आणि विदाऊट पाण्याचे आहेत हे, मी यामध्ये पाणी एक थेंबसुद्धा यूज नाही केलं आणि खरंच खूप छान झाले होते. त्यानंतर मग नैवेद्याचे ताटं भरायला घेतले. हे छोटे छोट्या ज्या पितळी वाट्या दिसत आहेत ना, तर त्या मी मिशोवरनंच ऑर्डर केले होते. मे बी एकशे तीस रुपयात सहा अशा आल्या होत्या. आणि खरंच या नैवेद्यासाठी तर खूप छान आहेत, कारण मोठ्या ताटांमध्ये ठेवून पण काय होतं, आपण हे नैवेद्य आहेत ना पितरांचे, हे काही आपण खात नाही आणि मग ते ज्यांना देतो ना समजा गाईला किंवा कावळ्याला, तर ते पण नाही खात. मग ते वाया जाण्यापेक्षा ना त्या असे छोटे छोटे ताटं ठेवल्यानंतर बरं पडतं. तर मी इथे दोन पितरांसाठी आणि एक देवासाठी ताट रेडी करून घेते. तर पितरांच्या वेळी जेव्हा पितृपक्षात पित्र घालतो ना आपण, त्यावेळेला घा देवांना नैवेद्य चालत नाही, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी हा देवाचासुद्धा दिवस असतो, म्हणून मग ह्या दिवशी देवांना नैवेद्य चालतो. तर मी इथे आमरस, आमटी, पुरी, पुरणपोळी, भात, भजे, त्याच्यावरतीच इथं मी गावरान तूप टाकते, म्हणजे आमरसावरती आणि पुरणपोळीवरती. तर आमच्या इकडे खातात आमरसावरती तूप, तुमच्या इकडे खातात का नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ते पण टाकलं आहे. आणि त्यानंतर भजे कुरडे, भजे तर ऑलरेडी ठेवले होते. त्यानंतर कुरडई पापड ते पण ठेवून घेते. आज पुरणपोळीसोबत खायला आमरस होता, त्यामुळे ना मी हे नाही केलं गुळवणी, नाही तर आमच्याकडे पुरणपोळीच्या स्वयंपाकात गुळवणीसुद्धा करतात. काही ठिकाणी खीर करतात, पण आमच्याकडे गुळवणी करतात. त्यानंतर मग नैवेद्य दाखवायची वेळ आली. मग आई अण्णांच्या फोटो पुढे नैवेद्य दाखवला. तर जी लेडीज असते ना, म्हणजे अशी स्त्री असते ना, तिच्या ह्याच्यातही तिच्या नावाने केळी आणली जाते, म्हणजे मोठा माठ. तर मग त्याच्यातूनच पाणी त्यांना आज पाजायचं असतं. आणि जो पुरुष असतो ना त्यांच्यासाठी हा वरचा करा ठेवलेला आहे ना, तर तो आणला जातो, म्हणजे छोटा माठ. तर त्याच्यातून त्यांना पाणी पाजलं जातं, त्यामुळे यांना सेपरेट पाणी ठेवायचं नसतं, त्याच्यातूनच आपण पाणी फिरवायचं असतं. तर आहोंनी जेवण ठेवलं त्यांना दोघांना, नंतर दर्शन घेतलं. मग मी आणि पिल्लूने पण दर्शन घेतलं. आणि पितरांचा आशीर्वाद आशीर्वाद ना आपल्याला अक्षय तृतीयेला आणि पितृपक्षात दोनच दिवस मिळत असतो ना, त्यामुळे आपण आवर्जून त्यांचं सगळं केलं पाहिजे, कारण त्यांच्या आशीर्वादामुळेच आपण आहोत. त्यानंतर मग मी देवांनासुद्धा नैवेद्य दाखवून घेतला. तर अशा पद्धतीने मस्त सगळीकडे मी नैवेद्य दाखवून घेतले. आणि आज खरंच ना माझं मंदिर, स्वामींच्या तिथलं फोटो ते सगळं इतकं सुंदर दिसत होतं ना ते सगळं. तर आहोंनी हा व्हिडिओ काढला आहे. तर मी तर गेले होते किचनमध्ये जे Pitru आहेत ना त्यांचं ताट बनवण्यासाठी, तोपर्यंत त्यांनी हा व्हिडिओ काढून ठेवला आहे. तो पण मी आत्ता पाहते एडिटिंगच्या वेळेला. तर खरंच खूप छान वातावरण झालं होतं आज. आणि त्यानंतर मग मी हे दोन ताटं करून ठेवले होते. Pitru पण जेवाय जेवायला आले होते, तर मग त्यांचं पण आम्ही पूजा वगैरे केली, त्यांचं पण दर्शन वगैरे घेतलं. आणि इथे पिल्लूची टी व्ही चालूच होती, म्हणून मला <laughs> व्हॉइस ओव्हर करावा लागतो आहे, कारण मग ते टी व्हीचा सगळा आवाज येत होता ना त्यामुळे. आणि इथे मस्त असा अकरा वाजले होते, तुम्ही पाहू शकता घड्याळामध्ये, Pitru जेवायला बसेपर्यंत.
आणि छान असं जेवण झालं त्यांचं.
चला आता झालेले आहेत सगळे पित्र वगैरे जेव घालून. आहोंना जायचं होतं ना ऑफिसला, तरी पण लेटच झाला. माझं अंदाज होता साडे दहा अकरापर्यंत घालावे, म्हणजे साडे दहा अकराला तर बसले होते जेवायला, पण उरकलं आत्ता म्हणजे साडे अकराला उरकलं सगळं. आणि आता असा पावणे बारा वाजलेत, दहा पंधरा मिनिट झालं उरकले. मला अजून अजून किचनमध्ये भरपूर काम आहे, म्हणजे सगळं जे काही स्वयंपाकाचा राडा वगैरे झालेला आहे किंवा जे काही भांडे वगैरे पडलेत ना, तर ते सगळं आवरायचं आहे मला. तर चला आता मी ते सगळं आवरून घेते. चला अशाच पद्धतीने अक्षयतृतीया आम्ही साजरी केली. Akshay kalash पण बसवला मी म्हणजे देव्हाऱ्यात, आणि तो उद्या मला विसर्जित करायचा. आणि त्यातलं जे काही आहे ना त्या एक पिवळ्या पोटलीमध्ये बांधून आपण तिजोरीत ठेवू शकतो आणि तांदूळ पक्ष्यांना वगैरे खाऊ घालू शकतो. तर चला अशाच पद्धतीने होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.